रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड येथे आमदार शिवाजी पाटील यांच्या लाडक्या बहिणींसाठी भव्य भाऊबीज सोहळा. भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष आमदार चित्रा वाघ उपस्थित राहणार. उद्या शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांनी मतदारसंघातील लाडक्या बहिणींसाठी चंदगड येथे भव्य भाऊबीज सोहळा आयोजित केला आहे. या भाऊबीज सोहळ्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा व नेत्या माजी आमदार सौ चित्रा वाघ यांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती भारतीय जनता पार्टी कार्यालय इनाम सावर्डे येथून प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. या प्रसिद्धी पत्रकात पुढे दिलेल्या माहितीनुसार उद्या शुक्रवार दिनांक 24 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता चंदगड येथील सेंट स्टीफन इंग्लिश मीडियम स्कूलच्या मैदानावर भाऊबीज सणानिमित्त आमदार शिवाजी पाटील मतदारसंघातील आपल्या लाडक्या बहिणींना भेटणार आहेत. यावेळी उपस्थित महिलांना भाजपा प्रदेशाध्यक्ष माजी आमदार सौ चित्रा वाघ मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी उपस्थित सर्व लाडक्या बहिणींसाठी आमदार पाटील यांनी दिवाळी फराळाचे आयोजन देखील केलं आहे. या भाऊबीज सोहळ्यासाठी चंदगड विधानसभा मतदारसंघातील सर्व लाडक्या बहिणींनी उपस्थित राहावे अशी विनंती या प्रसिद्धी पत्रकाद्वारे करण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.